शोभानगरमधील प्रसिद्ध दुर्गादेवी मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्तिक मासानिमित्त धार्मिक उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. मंदिरात सकाळी 5 वाजता होणाऱ्या काकड आरतीपासून ते तुलसी विवाहापर्यंत भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळालं आहे.
अमरावतीतील शोभानगर परिसरातील दुर्गादेवी मंदिर हे श्रद्धास्थान म्हणून प्रसिद्ध आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्तिक महिनाभर चालणाऱ्या धार्मिक उपक्रमांनी मंदिरात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. सकाळी बरोबर 5 वाजता ब्रह्मांडात होणारी काकड आरती ही या उत्सवाची खास परंपरा मानली जाते. भक्त विठ्ठल रुक्मिणीच्या नामस्मरणासह शिवभक्त लायम स्वामी यांच्या आराधनेचाही दररोज यात समावेश केला जातो. या मासात तुलसी विवाह हा विशेष धार्मिक विधी साजरा करण्यात येतो. तुलसी मातेच्या विवाहानंतर कार्तिक मासाचा समारोप होत असून या निमित्ताने उडदाच्या दिव्याची ज्योत प्रज्वलित करण्याची परंपरा आहे. भक्तांच्या मते या ज्योतीतून संपूर्ण वर्षभरासाठी पुण्यप्राप्ती होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. मंदिर परिसरात दररोज आरती, कीर्तन आणि नामसप्ताह यांचे आयोजन होत असून महिलांचा सहभाग विशेष लक्षवेधी ठरतो आहे. अमरावती जिल्ह्यातील हा कार्तिक मास उत्सव धार्मिक श्रद्धा आणि परंपरेचा सुंदर संगम साकारतो आहे.